बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीनंतर ठाकरे गटाला मुंबईत आणखीन एक धक्का बसलाय. मुंबई महापालिकेच्या कर्मचाऱ्यांची बँक असलेल्या दी म्युनिसिपल कोऑपरेटिव्ह बँकेच्या निवडणुकीत ठाकरेंच्या पक्षाशी संबंधित असलेल्या उमेदवारांना पराभवाचा सामना करावा लागलाय. या पंचवार्षिक निवडणुकीत प्रस्थापित जय सहकार पॅनलचा धुव्वा उडालाय. गेली 10 वर्ष बँकेचं संचालक मंडळ या पॅनलच्या ताब्यात होतं. जय सहकार पॅनल हे praveen darekar यांच्याशी संबंधित असून ठाकरे गटाचे काही उमेदवार सुद्धा या पॅनलमधून लढत होते. गुरुवारी झालेल्या या पंचवार्षिक निवडणुकीत 60,134 सभासदांपैकी 29,119 सभासदांनी मतदान केलं होतं. शुक्रवारी या निवडणुकीत मतमोजणीला सुरुवात झाली. रात्री उशिरापर्यंत ही प्रक्रिया सुरू होती. निवडणुकीत जय सहकार पॅनलचे केवळ 5 उमेदवार निवडून आले, तर उर्वरित सर्व उमेदवार हे सहकार पॅनलचे होते. जय सहकार पॅनल हे ठाकरे गट आणि भाजपच्या praveen darekar यांच्याशी संलग्न होतं. भाजपशी संलग्न असलेले विष्णू घुमरे यांच्यासह काही जण विजयी झाले असले तरी ठाकरे गटाचे युवा सेनेचे पदाधिकारी प्रदीप सावंत यांचा या निवडणुकीत पराभव झाला. गुणरत्न सदावर्ते यांची देखील या निवडणुकीमध्ये एंट्री झाली होती, मात्र ऐनवेळी त्यांनी निवडणुकीतून माघार घेतली. त्यामुळे या निवडणुकीत चुरस निर्माण झाली होती. प्रहारचे बच्चू कडू आणि भाजपचे praveen darekar यांच्याशी संलग्न असलेल्या पॅनलमध्ये खरी लढत होती. मुंबईत ठाकरे बंधूंनी युती केल्यामुळे पहिल्यांदाच बेस्ट पतपेढीची निवडणूक एवढी चर्चेत आली होती. मुंबई महापालिका ठाकरे बंधू एकत्र लढवतील का यासाठीची ही निवडणूक लिटमस टेस्ट असल्याचं बोललं जात होतं. मात्र युती झाल्यानंतर पहिल्याच निवडणुकीत ठाकरे बंधूंचा दारुण पराभव झाला. मात्र पहिल्याच निवडणुकीत युती झाली तरी सुद्धा या निवडणुकीत ठाकरे बंधूंचा दारुण पराभव झाला आणि त्यानंतर महापालिका निवडणूक ठाकरे बंधू एकत्र लढवतील का याबाबत अनेक चर्चा सुरू झाल्या. आता बेस्टच्या निवडणुकीनंतर आणखीन एक निवडणूक म्हणजेच पालिका बँकेच्या निवडणुकीत ठाकरेंना धक्का बसलाय. त्यामुळे मुंबई महापालिका कर्मचाऱ्यांची बँक असलेल्या या निवडणुकीमध्ये ठाकरेंच्या उमेदवारांना फटका बसल्याने ही निवडणूक सुद्धा चर्चेत आली आहे. त्यामुळे शिवसेनेच्या फुटीनंतर आता आगामी महापालिका निवडणूक ठाकरेंसाठी किती मोठं आव्हान असेल, मुंबईकर ठाकरेंना साथ देतील का, दोन्ही भावांची युती झाली तर महापालिका हातात येईल का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं येणारा काळच ठरवेल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे कमेंटमध्ये सांगा. Lokmatला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.